या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जर यशाचा मार्ग असेल तर तो मी नक्कीच शोधील आणि जर तो या ब्रह्मांडात मार्ग नसेल तर तो मार्ग मी स्वतः निर्माण करील, अशी जिद्द ज्यामध्ये असते व जो अशा पद्धतीने विचार करतो त्याच्या पाठीशी नक्कीच देवांची शक्ती असते व देवांची शक्ती फक्त त्याच्या सोबत नसते तर देवांची ती शक्ती त्याला सर्वात मोठे करते. प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वात प्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये टाईप करा की श्री संत सद्गुरू बाळूमामा आमच्या परिवाराला व मला चांगल्या पद्धतीने आनंदी ठेवा व माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणींचा सामना करण्यासाठी मला सद्बुद्धी द्या व माझ्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करा व मला आनंदी असू द्या. प्रिय भक्तांनो, जेव्हा जेव्हा देव सांगतात तुला गरज पडेल माझी तेव्हा मी तुझ्या सोबत येणार नाही असे केव्हाही होणार नाही. प्रिय भक्ता, विश्वास ठेव. जो माझे नामस्मरण करतो, जो भक्त मला चांगल्या पद्धतीने हाक मारतो, मी त्याच्यासोबत नसतो असे कधीच नसते. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी नक्कीच विचार केला पाहिजे. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा. अगदी तळागाळातला शेवटचा माणूस जरी आदमापूरला आला तरी त्याच्यावरती बाळूमामांचा हमखास अनुग्रह होईल व बाळूमामा नक्कीच त्याच्या पाठीशी असतील. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा. कुठे एवढा आनंद मिळत नाही जेवढा आनंद देवांच्या चरणी मिळतो. त्यामुळे नेहमी स्वतःला देवांच्या चरणी. मामा म्हणतात, बाळा, जे स्वप्न तू अनेको काळापासून पाहत आहेस ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. तू अजिबात काळजी करू नको व त्याचा विचार करू नको. फक्त थोडा संयम ठेव आणि प्रत्येक वेळी माझे नामस्मरण करीत राहा आणि बघ की माझी ही देवी स्वरूपी शक्ती कशा पद्धतीने तुझ्या आयुष्यात सर्वात मोठे चमत्कार करेल. मी माझ्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असतो. फक्त त्यांना माझ्यावरती विश्वास ठेवण्याची गरज असते. कितीही काळजी करत आहेस, मी तुझ्या सोबत असताना तू कशाला घाबरतो? तुझ्या सोबत मी असताना तुझ्यासोबत काहीही वाईट मी घडू देणार नाही. निश्चिंत राहा आणि फक्त विश्वास ठेव आणि एकदा प्रत्यक्ष माझे नाव कमेंटमध्ये लिहून टाक. माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव की माझी ही देवी स्वरूपी शक्ती तुझ्या सोबत आहे आणि माझी देवी स्वरूपी शक्ती ज्याच्या सोबत असते त्याच्या आयुष्यात अडचणी येणे तर दूरची गोष्ट आहे, त्याऐवजी प्रत्यक्ष जरी अडचणी आल्या तरी त्या अडचणी प्रत्यक्ष त्यांचा वेग इतका कमी असतो ज्याची कल्पना करणेही अशक्य आहे. जो आमच्याकडे येतो व आमच्याकडे जी प्रार्थना करतो, सर्वप्रथम आम्ही त्याची मेहनत बघतो व सर्वप्रथम आम्ही त्याचे कार्य बघतो व त्याचे कर्म बघतो आणि मग त्याला फळ द्यायचे की का करायचे हे आम्ही नक्कीच ठरवतो. देण्याची सवय असावी माणसाला, म्हणजे येणं आपोआप होतं. मग तो मान असो, प्रेम असो किंवा वेळ असो. भक्तांनो, कोण काय म्हणतं यापेक्षा आपण जे करतोय ते आपल्याला स्वतःला किती पटतंय हे महत्त्वाचं असतं. जर स्वतःला काहीही पटत नसेल, जर स्वतःला प्रत्येक वेळी दुःख दुःख आल्यासारखे वाटत असतील तर काहीही करण्याची गरज नाही. जे तुम्हाला करू वाटत नाही ते करू नका. लक्षात ठेव, जर ते सोपे असते तर ते प्रत्येकाने केले असते. तुझे कार्य अवघड आहे मात्र अशक्य नाही. विश्वास ठेव, जी गोष्ट अशक्य वाटते ती पुढे चालून नक्कीच आनंद देते. त्यामुळे करत राहा, सर्व काही शक्य आहे. तुझ्या मनाला सांगत चल. लक्षात ठेव, केलेले कष्ट आणि केलेली देवांची सेवा कधीही वाया जात नाही. संयम ठेव, त्याचं फळ वेळ आल्यावर नक्कीच मी तुला देईल. नक्कीच वेळ आणि इच्छा नक्कीच तुझी पूर्ण होईल. प्रिय भक्ता, जी वेळ तू माझी भक्ती करण्यासाठी दिलेला आहेस ती वेळ तुझी व्यर्थ न जाता तुझी ती वेळ तुला नक्कीच आयुष्यात सर्वात मोठे करेल. फक्त तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. लोक प्रत्येक वेळी लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. लक्षात ठेवा, लोकांचं काय ग्रह नक्षत्र जरी वाकड्यात गेले तरी काही कोणी तुम्हाला काही करू शकणार नाही. विश्वास ठेवा की प्रत्येक चांगल्या गोष्टीलाच या आयुष्यात वेळ लागतो व जी गोष्ट चांगली नसते ती सर्वप्रथम घडून जाते. जो मनाने आणि विचाराने सर्वात प्रेमळ व प्रामाणिक असतो त्याला कोणी कितीही फसवले तरी बाळूमामा त्याची साथ कधीही सोडत नाहीत, कारण देवांची शक्ती नक्कीच त्याच्यासोबत असते व देव त्याला प्रत्येक अडचणीतून जरी तो भटकला तरी त्याला प्रत्येक वेळी अडचणीतून बाहेर काढत असतात. तुझ्यापर्यंत नक्की माझा आशीर्वाद पोहोचेल. प्रिय भक्ता, काळजी न करता माझ्यावरती सर्वात मोठा विश्वास असू दे. ज्या प्रकारे तुझ्या आयुष्यात सध्या संकटे येत आहे त्या प्रकारे तुझे प्रत्येक अडचणी मी स्वतः दूर करेल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख मी स्वतः दूर करेल व तुझ्या आयुष्यात इतका आनंद मी तुला देईल ज्याची तू कल्पनाही करू शकणार नाही. विश्वास ठेवा. आजकाल सगळंच तुमच्या मनाविरुद्ध घडते, पण विश्वास ठेवा की देव सर्व काही ठीक व सर्वोत्तम करतील. होणार, सगळं छान होणार. सुख स्वतःच्या पावलांनी तुमच्याकडे नक्कीच चालत येणार. फक्त तुम्हाला कधीही चांगल्या गोष्टी सोडायच्या नाहीत. तुम्हाला कधीही भक्तीचा मार्ग सोडायचा नाही. लक्षात ठेवा, काही काही जणांना गोष्टी लवकर प्राप्त होतात तर काही काही जणांना गोष्टी उशिरा प्राप्त होतात. देव सांगतात, जगात खूप चांगली माणसे आहेत. जर ती तुला भेटत नसतील तर तू चांगले राहा, कदाचित ते तुझ्या शोधात असतील. त्यामुळे कोणाला चांगला आहे म्हणून शोधू नका. तुम्ही स्वतः चांगले राहा. नक्कीच माणसं नाही तर देव तुम्हाला शोधत येतील आणि तुम्हाला आयुष्यात आशीर्वाद देतील. तुझे सर्व गुन्हे माफ होतील, पण कर्म, तुझे कर्म हे तुझेच कर्म आहे, ते तुलाच फेडावे लागेल. जिथे माफीलाही क्षमा नाही. लक्षात ठेव, कर्म जसे होईल तसे तुझे जीवन राहील. त्यामुळे कर्मावरती विश्वास ठेव. प्रिय भक्तांनो, कधी तुम्ही विचार केला आहे का का आपण बाळूमामांनी भेटत नसतो? बाळूमामा आपल्याला मदत प्रत्येक वेळी व भेटत असतात त्यांच्या प्रत्येक वेळी मर्जीने आणि तेही आपली योग्य वेळ आल्यानंतर. आणि लक्षात ठेवा, देव कधीही स्वतःच्या संपूर्ण स्वरूपात आपल्याला भेटत नसतात, तर ती माणसांच्या स्वरूपात किंवा वाऱ्याच्या स्वरूपात किंवा एखाद्या गोष्टीच्या स्वरूपात नक्की देव भेटत असतात. पण नक्कीच देव भेटतात. फक्त ज्यांना ते समजले तो आयुष्यातला सर्वात सुखी व चांगला व्यक्ती आहे. मित्रांनो, देव म्हणतात, प्रिय भक्ता, तुला काळजी करण्याची गरज नाही, कारण प्रत्येक वेळी माझी ही देवी स्वरूपी शक्ती जर तुझ्या पाठीशी आहे तर काळजी करून काही देखील होणार नाही. विश्वास ठेव, प्रत्येक वेळी मी तुझ्या सोबत आहे आणि माझी ही देवी स्वरूपी शक्ती तुला कोणत्याही परिस्थितीत एकटी सोडणार नाही. जर तुझा विश्वास असेल तर मी नक्की तुला तुझ्या आयुष्यात सर्वात मोठे करेल. माझ्या प्रिय भक्ता, देवावर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांनी प्रयत्न प्रामाणिक केलेले असते त्यांच्यावर नक्की सर्व काही देवांवर सोपवण्याचा अधिकार असतो, प्रत्येकाला असतो. मात्र ते देव अधिकार प्राप्त नक्कीच करत कोणाचे तरी असतात जे चांगले कर्म करतात व प्रामाणिक कार्य करतात. भक्तांनो, प्रयत्न सोडू नका. सुरुवात नेहमी कठीण असते, सुरुवात कठीण असते, मात्र शेवट इतका चांगला व आनंदी असतो ज्याची कल्पना तुम्ही करू शकणार नाही. तू चांगले कर्म करत राहा, तुझे चांगले करायला आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. कुणी आपल्यासोबत असू किंवा नसू, नाराज होऊ नका, कारण बाळूमामांपेक्षा सुंदर कोणीही तुमच्यासोबत नाही. या परमेश्वरापेक्षा चांगले तुमच्यासोबत कोणी नाही. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, दगडावर दगड रचणं खूप सोपं आहे, पण मनावर दगड ठेवून जगणं प्रचंड जास्त अवघड आहे. मात्र मनावर दगड ठेवून जगण्यापेक्षा तुमच्या मनात जे काही आहे प्रत्येक वेळी ते बोलत चला आणि आयुष्यात पुढे चालत चला. प्रिय भक्तांनो, नेहमी देवांना म्हणा की प्रिय देवा, माझ्या नेहमी सोबत राहा. माझ्या आयुष्यात ज्या अडचणी मला सतवत आहे, ज्या अडचणी माझ्या आयुष्यात प्रत्येक वेळी मला दुःख देत आहेत, त्या माझ्या सर्व अडचणी दूर करा व ज्या ठिकाणी मला आनंद मिळत नाही त्या ठिकाणी न जाण्याची मला सद्बुद्धी द्या. प्रिय भक्तांनो, असेच देवांचे संदेश प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व हे संदेश प्रत्येक भक्तांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला देवांचे हे देवी स्वरूपी संदेश प्राप्त होतील व त्यांच्या आयुष्यात जगण्यासाठी त्यांना देखील प्रेरणा होईल. लक्षात ठेवा, जो स्वतःमुळे दुसऱ्या प्रत्येक व्यक्ती जर तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तर त्याचे चांगले पुण्य हे तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे जर तुमच्यामुळे कोणी भक्ती मार्गाला लागला तर नक्कीच तुमचे कल्याण होईल. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा की तुम्हाला कधीही आयुष्यात भेण्याची गरज नाही, कारण देवांची ही देवी स्वरूपी शक्ती तुमच्या सोबत आहे म्हटल्यानंतर आयुष्यात कोणतीही गोष्ट तुम्हाला कधीही मागे टाकणार नाही व आयुष्यात कधीही कोणती गोष्ट तुम्हाला दुखवणार नाही. फक्त देवांवरती सर्व काही सोपवा, कारण देव प्रत्येक वेळी आपल्या सोबत आहेत. हा विश्वास ज्यांना असतो तो कधीही रडत नाही. थकले प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, थकले असाल तर थोडी विश्रांती घ्या, पण पराभव म्हणून कधीही थांबू नका. संघर्ष हे निसर्गाचे आमंत्रण आहे. जो याला स्वीकारतो तो आयुष्यात हारत नाही, रडत नाही, झिजत नाही, तर पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर ईश्वराने उत्तर असते आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रतिउत्तर असते. याचा वापर करा व उच्च ध्येय गाठण्यासाठी मागे सरू नका. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा की देवांची प्रेमळ व देवी स्वरूपी शक्ती जर तुमच्या सोबत आहे म्हटल्यानंतर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. फक्त देवांच्या या देवी शक्तीवरती अटूट असा विश्वास ठेवा व आयुष्यात सर्वात उच्च ध्येय गाठा. प्रिय भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो. ज्याच्या सोबत असतो त्याची किंमत नेहमी जास्त असतेच असते. त्यामुळे कधीही शून्य आहात म्हणून लाजू नका, कारण शून्य हा सर्वात मोठी रक्कम नक्कीच करू शकतो. त्यामुळे विश्वास ठेवा की तुम्ही तुमच्या आयुष्यात काही ना काही नक्कीच कराल. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते. आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण ही तुमच्यात आयुष्यात राहणार आहे असे अजिबात नसते. माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव, फक्त तुझे विचार सकारात्मक पाहिजे आणि मग बघ तुझ्या आयुष्यात किती चांगल्या पद्धतीने तू पुढे जाशील. लक्षात ठेव की तुझ्या आयुष्यात ज्या पद्धतीने सध्या अडचणी येत आहेत त्या सर्व अडचणींना मी दूर करेल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक काटे प्रत्यक्ष फुलाच्या स्वरूपात मी बदलेल. फक्त तुला तुझे ध्येय सोडायचे नाही व नकारात्मक विचारांना जवळ येऊ द्यायचे नाही. ध्येय पायाने चालणारे भक्त अंतर कापतात व डोक्याने चालणारे माणसे नेहमी ध्येय गाठतात. त्यामुळे प्रेमळ भक्तांनो, जो भक्त ध्येय डोक्याने चालतो ते सर्वात मोठे ध्येय गाठते व जो ध्येय प्रत्येक वेळी पायाने चालतो व डोक्याचा कोणताही वापर करत नाही तो आयुष्यात उशिरा ध्येय गाठतो आणि गाठला तर गाठतो. लक्षात ठेवा, ईश्वराने प्रत्येकाला हाय डोके दिलेले आहेत, त्याचा पूर्णत्व वापर करा व आयुष्यात सर्वोत्तम ध्येय गाठा. या लक्षात ठेवा, याचसाठी प्रत्येक वेळी हट्ट करू नका की तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट चांगली व्हावी, देव माझ्या आयुष्यात तुम्ही नेहमी सोबत राहा, याचा हट्ट करू नका. लक्षात ठेवा, ज्याची कर्म चांगली असतात, जो चांगल्या पद्धतीने कर्म करतो त्याच्या पाठीशी ही देवांची देवी स्वरूपी शक्ती नेहमी असते. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसणं चुकीचं आहे. त्यामुळे स्वतःचं स्पष्टीकरण दुसऱ्यासमोर देऊ नको माझ्या प्रेमळ भक्ता, कारण ज्यांना तू आवडतो त्यांना स्पष्टीकरणाची केव्हाही आयुष्यात गरज नसते, कारण त्यांना विश्वास असतो की तू चांगला आहे. आणि ज्यांना तू अजिबात आवडत नसतो, तुझे केलेले प्रत्येक कार्य आवडत नाहीत, ते तुला स्पष्टीकरणावर कधी विश्वास ठेवायला तयारच राहतच नसतात. त्यामुळे कोणाला कधी स्पष्टीकरण देत न देता तुम्ही तुमचे चांगले कर्म व काम करत राहा. भक्तांनो, लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वेळी दुःख दूर होतील, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी देव दूर करतील. फक्त देवांना देखील वेळ द्या की तुम्ही कसा आहात हे देवांना दाखवून द्या. लक्षात ठेवा, पुस्तके आणि चांगली माणसं लगेच कळत नाही आणि त्यांना वाचवावं प्रत्येक वेळी लागतं म्हणजे लागतं. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट लगेच समजत नसते, प्रत्येक गोष्ट लगेच आपल्या हातात येत नसते. त्यासाठी अटूट असे प्रयत्न, अटूट अशी मेहनत तुमची त्यामध्ये असली पाहिजे आणि मग नक्कीच तुमच्या जीवनात चांगल्या पद्धतीने सुख येईल. भक्तांनो, तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली मौल्यवान वेळ कधीही परत येत नसते. यामुळे यांवरती विश्वास ठेवा. जो तुमचा विश्वास आहे त्याला कधीही तुटू देऊ नका व जी वेळ निघून गेलेली आहे ती परत देखील येत नसते. त्यामुळे जी वेळ आहे सध्याची तीच तुमची चांगली वेळ आहे, यावरती विश्वास ठेवा. संधी आणि सूर्योदय या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्यांना यांचं दर्शन घडतच नाही. त्यामुळे कधीही जीवनात उशिरा जागे होऊ नका. त्याच त्या वेळेला जो जागी होतो तो त्याच वेळेला सर्वात मोठे ध्येय प्राप्त करतो. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा की जर तुम्ही चांगले कर्म कराल, चांगल्या पद्धतीने आयुष्यात पुढे जाल तर देव तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाहीत. प्रयत्न सुरू केले की यशाच्या वाटा आपोआप गवसत असतात. त्यामुळे प्रयत्न सर्वप्रथम चालू करा. सर्वप्रथम आयुष्यात तुमचे प्रयत्न सुरू करण्यासाठी तयार राहा, मगच तुमच्या आयुष्यात ध्येयाच्या वाटा देव मोकळे करतील, त्याशिवाय अशक्य आहे. एक चांगला मित्र हा आयुष्याशी नाते जोडणारा, भूतकाळ विसरायला लावणारा, भविष्याचा मार्ग दाखवणारा आणि वेड्या दुनियेत समजूतदारपणा दाखवणारा नक्कीच देव तुमच्याकडे पाठवत असतात. त्यामुळे त्यांना जपा, नक्कीच ते तुमच्या आयुष्याला जपतील. होय प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्हाला असे वाटेल की तुमच्या आयुष्यात सर्व काही आता संपले आहे, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आता नकारात्मक ऊर्जा उरलेली आहे. तुम्हाला आयुष्यात काहीही होणार नाही, तुम्ही काहीही करू शकणार नाही. नेहमी तुमच्या मनात वाईट गोष्टी येत असतील तर त्यावेळी स्वतःला एकच सांगा की तुमच्या सोबत असणारा व्यक्ती इतका पुढे जाऊ शकतो म्हणजे तोही एक व्यक्ती आहे आणि तुम्हीही एक व्यक्ती आहात. फरक फक्त तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीचा आहे. तुमच्या सोबत असणारा पुढे गेलेला व्यक्ती तो चांगली विचार करतो व नेहमी सकारात्मक विचार करून प्रामाणिक कष्ट करतो, त्यामुळे त्याला देवानी उच्च स्थान दिलेले आहेत. आणि जर तुम्ही नेहमी नकारात्मक गोष्टींकडे लक्ष द्याल, नेहमी नकारात्मक गोष्टींच्या बळी पडाल तर तुमच्या आयुष्यात कधीही ध्येय गाठू शकणार नाही. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, ज्यांचे स्वप्न मोठे असतात त्यांच्या अडचणी ही सर्वात कठीण असतात. जी माणसे तोंडावर तुझी स्तुती प्रत्येक वेळी करतात व मनाने तुझ्या विरोधात बोलतात ती कधीच तुझी नसतात. म्हणून अशा माणसांवर जास्त विश्वास ठेवून अवलंबून राहू नको. परंतु जी व्यक्ती तोंडावर तुला चुका दाखवेल किंवा स्पष्ट बोलता आणि प्रत्येक वेळी मागे तुझे गुण गातात तेच खरे तुझे विश्वासू असतात. प्रिय भक्तांनो, संयम ठेवा, हेही नक्कीच दिवस जातील पण निघून जातील. जे तुम्हाला टाळायचा प्रयत्न करतात ते उद्या नक्कीच तुमची वाट पाहत राहतील. फक्त यासाठी ठेवावा लागतो ते म्हणजे संयम. वास्तवामध्ये जर पाहायला झालं तर संयम ठेवणारा हा व्यक्ती 100पैकी फक्त 3 ते 4% असतो आणि तोच व्यक्ती संयम ठेवतो, संघर्ष करतो व मोठे यशाचे ध्येय गाठतो. म्हणून तर प्रत्येकाला यश प्राप्त होत नाही याचे सर्वोत्तम मोठे व एकमेव कारण हेच आहे. त्यामुळे विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही शब्दांचा वापर कराल तेव्हा त्या शब्दांचा वापर तुम्ही चांगल्या पद्धतीने करा. तुम्हाला तुमच्या मनातील भावना सर्वोत्तम करायचे असतात. तुमच्या मनात ज्या भावना आहेत त्या भावना जो तू चांगला करतो तो आयुष्यात कधीही रडत नाही व कधीही मागे सरकत नसतो. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात प्रत्येक वेळ चांगली असते. तुमची सध्याची जी वेळ आहे ती सर्वात चांगली व योग्य वेळ आहे. त्यामुळे त्या वेळेचा फायदा उचला व जीवनात सर्वात मोठे ध्येय प्रत्येक वेळी गाठा. असं समजू नका की तुमच्या आयुष्यात प्रत्येक वेळी दुःख आहेत. देवानी तुमच्या आयुष्यात सर्वात मोठे दुःख दिलेले आहेत. तुमच्या आयुष्यात नेहमी दुःख आहेत म्हटल्यानंतर तुम्ही अयोग्य आहात.
तुम्ही सर्वात चुकीचे आहात, तुम्ही कोणते तरी वाईट कर्म केलेले आहात, यामुळे तुमच्या आयुष्यात सर्वात मोठे दुःख आहेत, असे अजिबात विचार मनात आणू नका. जर तुमचे कर्म चांगले असतील, प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, जर तुम्ही आयुष्यात चांगल्या पद्धतीने कर्म कराल तर नक्कीच देव तुम्हाला शोधत येतील. तुम्हाला देवांना शोधण्याची अजिबात वेळ येणार नाही. यशाचा एकमेव व सोनेरी मार्ग म्हणजे मेहनत, यापुढे कोणताही मार्ग नाही. जर हा मार्ग तुम्हाला समजलेला असेल तर तुम्ही आयुष्यात कधीही मागे सरणार नाही. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा की देवांची ही देवी स्वरूपी शक्ती तुमच्या सोबत असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी भेण्याची गरज नसते. काय चुकलं हे शोधायला हवं, पण आपण मात्र कुणाचंच काय कोणचं चुकलं आहे हे शोधत राहतो. त्यामुळे प्रत्येक वेळी माणूस सर्वात मोठी ही चूक करतो आणि जो ही मोठी चूक करतो तो आयुष्यात कधीही पुढे जात नसतो. असे ध्येय निवडा ज्याविषयी तुम्हाला भय आणि उत्कृष्टता दोन्ही वाटत असेल, असे ध्येय प्रत्येक वेळी निवडा, कारण तेच तुम्हाला प्रत्यक्ष पुढे नेऊ शकतं. असं अचानक कोणीतरी वजा व्हावं आयुष्यातून की पुन्हा कोणाची बेरीज करावी म्हणजे अग्निपरीक्षाच जणू असते. प्रिय भक्तांनो, वाईट वेळेस साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष न देता प्रत्येक वेळी ज्यांनी तुम्हाला चांगल्या वेळी मदत केली, ज्यांनी चांगल्या वेळी तुमच्या आयुष्यात तुम्हाला वर आणले, त्यांच्याकडे लक्ष द्या व त्यांना सांभाळून ठेवा, कारण स्वतः देवांनी त्यांना तुमच्या आयुष्यात पाठवलेले आहे. प्रिय भक्तांनो, आयुष्यात काही शिकायचे असेल तर प्रत्येक वेळी तुम्हाला स्वतःच्या चुकांमधून शिकावं लागेल, कारण जो स्वतःच्या चुका प्रत्येक वेळी स्वीकारतो तो आयुष्यात कधीही मागे न सरता पुढे चालत राहतो. आयुष्यात निव्वळ जगण्यासाठी नसतं, आयुष्याचा महोत्सव करायचा असतो, आयुष्याचा प्रत्येक वेळी आनंद घ्यायचा असतो, यालाच आयुष्य म्हणतात. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा की देवांची अमर्याद शक्ती आहे जी तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक वेळी तुमच्यासोबत आहे व प्रत्येक वेळी ती शक्ती तुमच्यासोबतच असणार आहे. जर शोधच घ्यायचा असेल तर तो तुमची प्रत्येक वेळी तुमच्या चांगल्या मनाचा घ्या, तुमच्या चुकांचा घ्या, तुमच्या प्रत्येक वेळी नकारात्मकतेचा घ्या, नक्कीच तुम्ही आयुष्यात पुढे जाल. जीवन म्हणजे एक झोपाळा आहे, जो जेवढा मागे जातो तेवढ्याच प्रमाणे तो नक्कीच तो प्रमाणात पुढे येत असतो. त्यामुळे जीवनात कधीही घाबरू नका. दुःख जेवढी येतात त्यापेक्षा दुप्पट देव तुमच्या पदरात सुख देत असतात. न घाबरता आयुष्यात जो पुढे जातो तो सर्वात मोठे ध्येय गाठतो. एकत्र येणे ही सुरुवात प्रत्यक्ष असते. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, की देवांची ही अमर्याद शक्ती जर तुमच्यासोबत आहे म्हटल्यानंतर तुम्हाला भेण्याची गरज नाही. विश्वास ठेवा, कितीही वेळ जरी तुम्ही रडला असाल तर नक्की तुमचा हसण्याचा क्षण जवळ आहे. कितीही वेळा प्रत्येक वेळी तुम्ही रडला असाल तर तुम्ही आयुष्यात प्रत्येक वेळी रडाल हे शक्य नसते. तर तुम्ही तुमच्या आयुष्यात जितका वेळ रडला आहात त्यापेक्षा दुप्पट तुम्ही हसणार आहात. त्यामुळे परमेश्वरांनी तुम्हाला प्रत्येक वेळी रडवलेले असते. जर आजचा हा देवांचा देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी तुम्हीही तुमचा किमतीचा इतका वेळ दिलेला असाल तर नक्की आत्ता कमेंट करा की हे देवा, मी देखील तुमच्यासाठी माझा किमतीचा वेळ दिलेला आहे. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा की देवांची ही एक देवी स्वरूपी शक्ती आहे जी तुमच्यासोबत आहे आणि ती शक्ती तुम्हाला तुमच्या प्रत्येक वेळी आयुष्यातून नक्कीच दुःखातून बाहेर काढेल आणि तुम्हाला सुखाकडे नेईल. प्रिय भक्तांनो, अडचणी ही जीवनाचा एक भाग आहेत. त्यांचा सामना करण्याची क्षमता तुम्हाला अधिक बलवान बनवते. अडचणींवर मात करून तुम्ही तुमच्या यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचू शकता. त्यामुळे स्वतःच्या अडचणींचा मात करा व जीवनात सर्वोत्तम प्रत्यक्ष ध्येय गाठा. तुमच्या उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित करा आणि त्यांच्या प्राप्तीसाठी निरंतर प्रयत्न करा. लक्षवेधी बाणासारखे आपले प्रयत्न निरंतर आणि केंद्रित असावे. ज्यांचे लक्ष व प्रत्येक वेळी केंद्रित चांगले असते त्यांच्या आयुष्यात कधीही दुःख येत नसतात. जर तुम्ही देखील आजचा हा देवांचा संदेश पूर्ण ऐकला असाल तर नक्कीच हा संदेश प्रत्येकांना शेअर करा. धन्यवाद.